नमस्कार, मी आनंदी अवघडे, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना एक सांगू इच्छिते की आशा आणि गटप्रवर्तकांचं मानधन हे जानेवारीपासून महाराष्ट्रभर झालेलं नाही आणि त्यामुळं मग महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक या मानधन न मिळाल्यामुळं त्रस्त आहेत. एका बाजूला कामाची दपटशाही ही वाढलेली आहे, कामं करून घेतात आणि मानधनाचा मात्र पत्ता नाही. अशा अवस्थेत महाराष्ट्रातल्या आशा व गटप्रवर्तक या काम करत आहेत. येत्या 20 मेला देशव्यापी सार्वत्रिक संप आहे. या संपामध्ये देशभरातल्या कामगार संघटना सहभागी होणार आहेत. आपली CITU संघटनाही यामध्ये सहभागी आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशन आणि सीटूनं अशी भूमिका घेतलेली आहे की आपण 20 तारखेला या देशव्यापी संपात सहभागी होऊ आणि राज्य सरकार व केंद्र सरकारचा फंड.
तर या होत्या कॉम्रेड आनंदीताई अवघडे. तर यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बघा, जानेवारी 2025 पासून तुमचं जे वेतन रखडलेलं आहे, शासनानं तुम्हाला अजूनही वेतन दिलेलं नाही आहे, तसा शासन निर्णयसुद्धा आलेला नाही आहे, परंतु लवकरच शासन निर्णय येणार आहे. परंतु तुम्ही बघू शकता किती उशीर झाला आहे, आज 3 महिने होत आले आहे, परंतु अजूनही आशा कार्यकर्ता तसेच गटप्रवर्तक यांचे जे मानधन आहे, जो मानधनचा निधी आहे तो त्यांना अजूनही मिळालेला नाही. आता तुम्ही विचार करू शकता, 3 महिन्यापासून त्यांचं वेतन नाही आहे, त्यांचं मानधन नाही आहे, ते आता त्यांचं घर खर्च कसा चालवत असतील, कसं भागत असेल त्यांचं, याबद्दलचा विचार करूनच एक आपल्याला त्यांची भयावह स्थिती लक्षात येते. कारण की घरच्या गरजा, कुटुंब कसं चालवायचं याबद्दलचं त्यांचं जो प्रश्नचिन्ह आहे, त्यांचं जे टेन्शन, जो ताण येत असतो त्यांना, याबद्दलचा विचार करणं खूप गरजेचं आहे. सरकारनं सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि वेळेवर त्यांचं जे मानधन आहे ते वेळेवर लवकरात लवकर त्यांना देण्यात यावे. तर आता हे जे मानधन आहे हे त्यांना लवकरात लवकर देण्यात यावे, अन्यथा 20 मे 2025ला आम्ही देशव्यापी आंदोलन करणार आहोत आणि या आंदोलनामध्ये पूर्ण काम बंद आंदोलन होणार आहे असं आनंदी अवघडे यांनी सांगितलेलं आहे. तर कॉम्रेड आनंदी अवघडे यांनी स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही ऐकलं असेल. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.